मराठा आरक्षणासाठी लढा उभारणारे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचे हत्यार उपसलं आहे. सरकारचा शपथविधी झाला की लगेच कार्यकर्त्यांची बैठक घेऊन आमरण उपोषणाची तारीख जाहीर करणार असल्याची घोषणा त्यांनी केली आहे. त्यामुळे शपथविधीनंतर काही तासातच नव्या सरकारची डोकेदुखी वाढणार आहे. मराठा आरक्षणावरून मनोज जरांगे पाटील यांनी भावी सरकारला इशारा दिला आहे. ते म्हणाले आहेत की सरकार आता तुमचं आहे. मराठा आरक्षण लवकर द्यायचं, बेईमानी करायची नाही. बेईमानी केली तर तुम्हाला खूप भोगावं लागेल. मी आणि आमचा मराठा समाज मैदानात नव्हता. आम्ही असतो तर तुमच्यात किती दम आहे बघितलं असतं. मराठा समाजाला ताकदीनं आरक्षण द्या, नाहीतर समाज छाताडावर बसेल. सामूहिक आरक्षण उपोषणाला बसणार आहे. तुमचे सरकार स्थापन झाले की लगेच बैठक घेऊन उपोषणाची तारीख जाहीर करू, असंही ते म्हणाले.